श्री विश्व महर्षी मार्कंडेय महामुनी स्वामी यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथे अखंड श्रमिक नगर समुदायाच्या वतीने साजरा करण्यात आला. मार्कंडेय महामुनी स्वामी यांच्या जन्मोत्सवानिमित्त श्रमिक नगर येथील बालाजी मंदिरापासून मार्कंडेय महामुनी स्वामी यांच्या पालखीची पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. श्रमिक नगर येथून निघालेली पालखीची मिरवणूक भिस्तबाग कुष्ठधाम रोड मार्गे पुन्हा श्रमिक नगर बालाजी मंदिरापर्यंत आणण्यात आली. मिरवणुकीनंतर मार्कंडेय महामुनी स्वामी यांची आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम यांच्या हस्ते करण्यात आले. अखंड श्रमिक नगर समुदायाच्या वतीने दरवर्षी मार्कंडेय महामुनी स्वामी यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम, विनोद म्याना, विलास संगम, शंकर येमूल, सागर येमूल, चंद्रकांत कोमटी, नारायण कोडम, राजू पाचकंटी, महेश पडगे, निखिल दडगे, कृष्णा एंगल, सागर कोंडा यांच्यासह अखंड श्रमिक नगर समुदाय मोठ्या संख्येने या जन्मोत्सवासाठी उपस्थित होता.
नमस्कार, जय मार्कंडे. आज अ, अखंड श्रमिक नगर समुदाय अ, च्या वतीने आम्ही मा श्री मार्कंडे महामुनी जयंती उत्सव साजरा केला आहे. तर अ, त्यानिमित्ताने आम्ही अ, पालखी उत्सव साजरा करून आज अ, या ठिकाणी आरती पूजन करून प्रसाद वाटप असं ठेवलेलं आहे. आणि अ, मार्कंडेय जयंतीनिमित्त आम्ही रक्तदान शिबिरसुद्धा ठेवलं होतं, तर त्याला चांगला प्रतिसाद भेटला व उद्याची येणारी गणेश जयंती नि- निमित्त संध्याकाळचा सा सात वाजता नंतर भंडाराही ठेवलेला आहे या ठिकाणी. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्व भक्तांना मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त खूप खूप शुभेच्छा व गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय मार्कंडेय.